कुणाचं लग्न?
तुम्ही सगळ्यांना कशाला सांगणार आहे 7 तारखेला येतो म्हणून?
बोला सर्वांनी पटापट. एक जण सीसीवर आहे, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. हे
तेच तर त्याला बघते
देशमुख काकांना कसं काय माहिती त्या हिचं लग्न आहे ते?
खुशबूच उद्या जाणार आहे.
हा. ते बघ हा.
25 तारखेला लग्न.
आईला दे, हे बघ तुला मला बोलते, आईला दे.
25 तारखेला जाणार आहे. 25 तारखेला लग्न.
25 तारखेला लग्न आहे.
काय चाट करतो?
तिकडून चाट असते, तिकडून फक्त बोलायचं.
हो माहिती आहे, कळलं मला, कळलं.
दूध घेऊन पप्पांना येताना आणायला सांग.
मी आता सध्या बाहेर आहे. मी सध्या बाहेर आहे.
मी सध्या बाहेर आहे. तीन जण सीसीवर आहेत, कमेंट करा, लाईव्ह ला लाईक करा. मेरे चैनल को लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो, बेल आइकॉन पर प्रेस करो. मेरे चैनल को लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो, बेल आइकॉन पे प्रेस करो और कमेंट करो. हॅलो मीनाक्षी ताई, हाय. लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुझं. Like done, thank you. काय विषय काय होता?